करतो. अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही लढायला रस्त्यावरती आला, लढण्याची भाषा केली, प्रसंगी बेमुदत उपोषणाचं हत्यार उपासलं आणि या सगळ्या लढ्याला आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय तुकाराम महाराज, तुकाराम बाबा महाराज यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं, त्याबद्दल बाबांचंही मी अभिनंदन करतो. त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. बाबा म्हटलं की अध्यात्म, प्रवचन, कीर्तन आणि नामस्मरण यामध्ये सगळे बाबा या देशातले अडकलेले असताना राज्याच्या ग्रामीण भागातनं तो जे तरुण मुलं हाताला काम नाही, हाताला रोजगार नाही, हातामध्ये मोठी पदवी आहे, पण पदवी असताना सुद्धा आमच्या हातात रोजगाराचं साधन नाही आणि आम्ही कुठंतरी त्या रोजगाराचं साधन मिळण्याची अपेक्षा आणि आशा निर्माण झालेली असताना या सरकारनं फसवण्याचा डाव, या सरकारनं केवळ इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला आश्वासनं दिले आणि त्या आश्वासनं इलेक्शन जिंकल्यानंतर त्या आश्वासनं पायदळी तुडवली आणि त्यामुळे फसवं सरकार आहे, 420 सरकार आहे, चोरटं सरकार आहे. त्यामुळे या चोरट्या सरकारला, फसव्या सरकारला पायदळी तुडवण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचं नेतृत्व निश्चितपणानं बाबा करतात. आणि म्हणून बाबानो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्यांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झालेली आहे. तुम्ही सगळे तरुण मुलं आहात आणि मला माहिती आहे एका तरुणाची ताकद किती असते. स्वामी विवेकानंद एका ठिकाणी म्हटलेत की मला 100 तरुण द्या, मी हा देश सगळा बदलून टाकतो. बाबा, तुमच्याकडे हजारो तरुण आहेत, महाराष्ट्र बदलायला आपल्याला वेळ लागणार नाही. आणि मग हे महाराष्ट्रातलं सरकार, खरं तर तरुण मुलांनो मला तुम्हाला सांगायचं आहे, ही फसवणूक केवळ तुमचीच झाली नाही, या राज्यातल्या शेतकऱ्यांची झाली. या सरकारनं निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिलं होतं की सगळ्यांचा सातबारा मी कोरा करतो, तुमचा सातबारा कोरा करतो, तुम्ही आम्हाला मताचं दान टाका, आम्ही तुम्हाला सातबाऱ्याच्या रूपानं त्याची परतफेड करतो. पण हे सरकार सत्तेवर आलं आणि सरकार सत्तेवर आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच बाबा ते विसरलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे. जसं मंगलप्रभात लोढा सांगितलं की विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये की आम्ही असं बोललोच नव्हतो, तसंच अजितदादा म्हणायला लागले की आम्ही कर्जमाफीचं कधी बोललोच नव्हतो. अरे आमचे कान काय जळलेले आहेत?
आम्ही काय वेडा आहे, आम्ही काय मूर्ख आहे? तुम्ही आमचा सातबारा कोरा करतो म्हणला, म्हणून या राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांना तुमच्या झोळीमध्ये मताचं दान टाकलं. राज्यामध्ये 1000 मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी आहेत. तुम्ही हे गावागावात गेला, घराघरात गेला, राज्य सरकारच्या होत्या नव्हत्या सगळ्या स्कीम सांगितल्या, खोट्या नाट्या. पण तुम्हालाही तसंच फसवलं, सांगितलं 6,000 देतो, 8,000 देतो, 10,000 देतो, 15,000 देतो. ह्या सगळ्या स्कीमा लोकांच्या पर्यंत पोचवा, सरकार कसं चांगलं आहे हे लोकांना सांगा. तुम्ही ते सांगण्याचं काम केलं. तुम्हाला सांगितलं की तुम्ही हे काम केल्यानंतर तुम्हाला सरकारमध्ये आम्ही सामावून घेऊ, पण सरकारमध्ये सामावून घेण्याची भाषा दूरच. आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही असं सांगितलंच नव्हतं. म्हणजे ही जी फसवणुकीची भाषा आहे, देवेंद्र फडणवीस ते फडणवीस नाहीत तर फसवणीस आहेत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार. म्हणजे एकनाथ शिंदे त्याच अवलादीचे बाबा, देवेंद्र फडणवीस त्याच अवलादीचे, आणि अजितदादाबद्दल बोलायलाच नको, अजितदादाबद्दल बोलायलाच नको. हे सरकार एवढं म्हणजे मादरचोत शब्द वापरणं बरोबर नाही, पण हे सरकार एवढं मादरचोत आहे, हे सरकार एवढं मादरचोत आहे की या सरकारनं बाबा निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करतो म्हणून सांगितलं होतं. मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात घोषणा केली आणि कोल्हापुरात घोषणा केली, राज्यातला सगळा शेतकरी खुश झाला.